आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह 47 सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता उदाहरण संग्रह 47 मधील पहिले 16 प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण 17वा प्रश्न बघू. एका पोत्यात 40 किलोग्रॅम 300 ग्रॅम भाजी होती, त्यापैकी 17 किलोग्रॅम 700 ग्रॅम वजनाचे बटाटे, 13 किलोग्रॅम 400 ग्रॅम वजनाचा कोबी आणि उरलेले कांदे होते, तर कांद्याचे वजन किती होते? आपल्याला कांद्याचं वजन शोधायचे. आपल्याला एकूण वजन दिलं आहे, त्यातून बटाट्याचे आणि कोबीचे वजन वजा करायचे, म्हणजे आपल्याला कांद्याचे वजन मिळेल. अगोदर आपण बटाटे आणि कोबी यांची बेरीज करू. बेरजेच्या स्वरूपात आपण लिहून घेतलेलं आहे 17 किलोग्रॅम 700 ग्रॅम हे बटाट्याचं वजन आणि 13 किलोग्रॅम 400 ग्रॅम हे कोबीचं वजन. आता यांची बेरीज करून घेऊ. 0 0, 7 आणि 4 11, 7 आणि 1 8, 8 आणि 3 11, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3. आपली बेरीज आली 31 किलोग्रॅम 100 ग्रॅम, म्हणजे बटाटे आणि कोबीचं वजन मिळून 31 किलोग्रॅम 100 ग्रॅम आलेलं आहे. आता हे आलेलं वजन एकूण वजनातून वजा करू. वजाबाकीच्या स्वरूपात आपण लिहून घेतलेलं आहे 40 किलोग्रॅम 300 ग्रॅम वजा 31 किलोग्रॅम 100 ग्रॅम. आता यांची वजाबाकी करू. मग 0 0 येईल, 3तून 1 गेले 2 राहिले, 40मधून 31 गेले 9 राहिले, म्हणून कांद्याचे वजन 9 किलोग्रॅम 200 ग्रॅम आहे. यानंतर 18वा प्रश्न आहे, एके दिवशी गुरमीत सिंग 3 किमी 750 मीटर चालला व परमिंदर सिंग 2 किमी 825 मीटर चालला, तर कोण किती अंतर जास्त चालला? मग दोघांपैकी कोण किती अंतर जास्त चाललेलं आहे हे शोधायचे. गुरमीत सिंग 3 किमी 250 मीटर चाललाय आणि परमिंदर सिंग 2 किमी 825 मीटर चाललाय. मग गुरमिंदर सिंग हा परमिंदर सिंगपेक्षा जास्त चाललाय असं आपल्याला समजतंय, पण तो किती जास्त चाललाय हे काढण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. आपण वजाबाकीच्या स्वरूपात लिहून घेतलेलं आहे 3 किमी 750 मीटर वजा 2 किमी 825 मीटर. यामध्ये 3 किमी 750 मीटर गुरमीत सिंग चाललेला आहे आणि 2 किमी 825 मीटर हा परमिंदर सिंग चाललेला आहे. आता यांची वजाबाकी करू. मग 750 मधून 825 वजा होणार नाहीत. मग अशा वेळी काय करायचं, किलोमीटरमधून 1 किलोमीटर मीटरमध्ये घ्यायचा. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर असतो. किलोमीटरमधून मीटरमध्ये एक किलोमीटर घेतल्यानंतर किलोमीटरमध्ये 3 किलोमीटर होते त्या ठिकाणी आता 2 किलोमीटर राहतील आणि मीटरमध्ये येताना किलोमीटर 1000 मीटर येईल आणि मग 1000 अधिक 750 बरोबर 1750. आता 1750 मधून 825 वजा करू. मग 1750 वजा 825 केलं तर उत्तर येईल 925 आणि दोनातून 2 गेले 0 राहिले. म्हणून आपण लिहून घेऊ गुरमीत सिंग 925 मीटर अंतर जास्त चालला आहे. यानंतर 19वं उदाहरण आहे. सुरेशने 3 किलोग्रॅम 250 ग्रॅम टोमॅटो, 2 किलोग्रॅम 500 ग्रॅम मटार व 1 किलोग्रॅम 750 ग्रॅम फ्लॉवर खरेदी केला तर त्याने एकूण किती भाजी आणली? आपल्याला इथे एकूण भाजी शोधायची आहे. मग आपण या तीनही भाज्यांचे वजन दिले आहे, त्यांची बेरीज करू म्हणजे आपल्याला एकूण किती भाजी आणली ते समजेल. आपण बेरजेच्या स्वरूपात लिहून घेतलेलं आहे. 3 kilogram 250 gram tomato, 2 kilogram 500 gram मटार आणि 1 किलोग्रॅम 750 ग्रॅम फ्लॉवर. आता या सगळ्यांची आपण बेरीज करू. मग 0 0, 5 आणि 5 10, 2 आणि 1 3, 3 आणि 5 8, 8 आणि 7 15, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7. म्हणून आपण लिहून घेऊ त्याने 7 किलोग्रॅम 500 ग्रॅम भाजी आणली. यानंतर 20वा प्रश्न आहे. एकाच मार्गावर जळगाव, भुसावळ, अकोला, अमरावती आणि नागपूर ही शहरे क्रमाने आहेत. अकोल्यापासूनचे इतर शहरांचे अंतर खाली दिले आहे. त्यावरून उदाहरणे तयार करा व सोडवा. अमरावती आहे 95 किलोमीटर, भुसावळ 154 किलोमीटर, नागपूर 249 किलोमीटर आणि जळगाव 181 किलोमीटर. आपल्याला हे जे अंतर दिलं आहे ते अकोला शहरापासून इतर शहरांचं आहे. एकाच मार्गावर ही शहरे आहेत आणि क्रमाने आहेत, म्हणून आपण अगोदर एक मार्ग तयार करून घेऊ. आपण हा एक मार्ग तयार करून घेतला आहे. यामध्ये अकोला या शहरापासून प्रत्येक शहराचे अंतर इथे किलोमीटरमध्ये लिहिलेलं आहे. आता आपल्याला उदाहरणे तयार करून ती सोडवायला सांगितली आहे. तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा उदाहरणे तयार करू शकता. आपण या इथं एक उदाहरण तयार करू. पहिलं उदाहरण आहे भुसावळ व अमरावतीमधील अंतर किती आहे. आता हे अंतर शोधण्यासाठी आपल्याला अकोला ते भुसावळ आणि अकोला ते अमरावती या अंतरांची बेरीज करावी लागेल. मग आपण ती बेरीज करून घेऊ. अकोला ते भुसावळ अंतर आहे 154 किलोमीटर आणि अकोला ते अमरावती अंतर आहे 95 किलोमीटर. आता यांची बेरीज करून घेऊ. 4 आणि 5 9, 9 आणि 5 14, 1 आणि 1 2. म्हणून आपण लिहून घेऊ भुसावळ व अमरावतीमधील अंतर 249 किमी आहे. आता अजून एक उदाहरण तयार करून घेऊ. दुसरं उदाहरण आहे जळगाव ते भुसावळमधील अंतर किती आहे. आता हे अंतर काढण्यासाठी अकोला ते जळगाव हे अंतर आणि अकोला ते भुसावळ या अंतराची वजाबाकी करावी लागेल. मग आपण वजाबाकी करून घेऊ.
अकोला ते जळगाव अंतर आहे 181 किमी आणि अकोला ते भुसावळ अंतर आहे 154 किमी. मग आपण 181 वजा 154 करू. आता एकातून 4 जाणार नाही, मग एक हातच्या घेऊ, 11तून 4 घालू. 11तून 4 गेले, 7 राहिले. त्यानंतर 7तून 5 गेले, 2 राहिले आणि एकातून 1 गेला, 0 राहिला. म्हणून आपण लिहून घेऊ, जळगाव ते भुसावळमधील अंतर 27 किमी आहे. यानंतर 21वा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करून एकूण बिल तयार करा. आपल्याला तक्ता दिला आहे, तो पूर्ण करायचा आहे. तक्त्यामध्ये आपल्याला वस्तू, त्यांचे वजन, दर दिलेला आहे आणि त्याची किंमत शोधायची आहे. मग पहिली वस्तू काय आहे? साखर. साखरेचे वजन आहे 2.5 किलोग्रॅम, दर आहे 32 रुपये. मग आपण 32 गुणिले 2.5 करू. मग जर 32 गुणिले 2.5 यांचा गुणाकार केला तर तो 80 रुपये येतो. त्यानंतर पुढे आहे तांदूळ, वजन आहे 4 किलोग्रॅम आणि दर आहे 35 रुपये. मग 4 गुणिले 35, मग 4 गुणिले 35 केलं तर उत्तर येईल 140 रुपये. त्यानंतर पुढे आहे हरभरा डाळ, वजन आहे 1.5 किलोग्रॅम, दर आहे 60 रुपये. मग 1.5 गुणिले 60 यांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईल 90 रुपये. त्यानंतर आहे तूर डाळ, तूर डाळीचं वजन आहे 3 किलोग्रॅम, दर आहे 70 रुपये. मग 70 गुणिले 3 करायचं, मग 70 गुणिले 3 यांचा गुणाकार येईल 210 रुपये. त्यानंतर आहे गहू, गव्हाचं वजन आहे 7 किलोग्रॅम, दर आहे 21, म्हणजे 7 गुणिले 21 करावं लागेल. मग 7 गुणिले 21 केलं तर त्याचं उत्तर येईल 147 रुपये. त्यानंतर आहे गोडे तेल, वजन आहे 1.5 आणि दर आहे 110. मग 1.5 गुणिले 110 करायचं तर यांचा गुणाकार येईल 165 रुपये. आता या ज्या किमती आलेल्या आहेत आपल्याला त्याची एकूण रक्कम काढायची आहे. मग 80 अधिक 140 अधिक 90 अधिक 210 अधिक 140 अधिक 165 या सगळ्यांची बेरीज केली तर ती बेरीज येईल 832 रुपये. आपला हा तक्ता सोडवून झालेला आहे. त्याचबरोबर आपला हा उदाहरण संग्रहसुद्धा सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.